घाटकोपरमधील दुर्घटनेप्रकरणी सखोल चौकशी झाली पाहिजे. अरविंद तिवारी यांनी केली सखोल चौकशीची मागणी.
एक एक नवीन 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 इन्फॉर्मेशन बाहेर येत चाललं आहे. त्या पद्धतीने हा का दुर्भाग्यपूर्ण आहे ज्या पद्धतीचं कामकाज तिथे झालेलं आहे. ही होर्डिंग सगळ्यात एशियातला सगळ्यात मोठा होर्डिंग म्हणून ह्याचा काही लोकांनी याचं कमेंट केला होता. याच्या ट्विटरवर काही साक्ष भेटले की एशियातलं सगळ्यात मोठी होर्डिंग म्हणून हा याची निर्माण झाली होती. महानगरपालिकेने ऑलरेडी घोषणा केलेली की त्यांच्याकडनं ही परवानगी घेण्यात आली नव्हती, म्हणजे हा बेकायदेशीर होती, हाही सिद्ध झाला. मग ही होर्डिंग बांधली कोणी, ह्याची परवानगी दिली कोणी, रेल्वे लँड होती, मग रेल्वेचे कुठल्या अधिकारीने हे सगळे ह्याच्यासाठी परमिशन दिलं, त्याच्यात काय भांडवल झालं, हे सगळे विषय जोपर्यंत बाहेर येत नाही हा इन्व्हेस्टिगेशनचा विषय आहे. मी पोलिसने दर्ज केलेली FIR ही वाचली आहे. आतापर्यंत ह्याच्यात फक्त ते एक जे नाव टाकलेलं आहे ते होर्डिंगचे जे लीज ज्यांना भेटलेलं आहे त्या कंपनीचं मालकांचं नाव आहे आणि तिथे बाकी सगळे मोगम ठेवण्यात आले आहे, संचालकांचं नाव, कर्मचाऱ्यांचं असं मोगम त्यांनी ठेवलेलं आहे. पण जे कोणाचं नाव तिथे मेन्शन्ड आहे ते सगळे कंपनीतला ते टार्गेट करून चाललेले. रेल्वेच्या कुठलाही अधिकारी ज्यांनी परवानगी दिली असेल किंवा नाही दिली असेल, ज्यांचं काय संगनमत असेल, अशा प्रकारच्या कुठल्याही माणसावर कुठल्याही माणसाचा काही उल्लेख नाही. होर्डिंग कधी बांधण्यात आली हेही सिद्ध झालेला नाही. कुठेतरी हा दिसतोय की होर्डिंग फार जुना नव्हता, हे मागच्या 4-5 वर्षातला हे उभारून आलेला होर्डिंग होता. तर हे याच्यासाठी मोदी सरकार, कारण रेल्वे मिनिस्ट्री हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, तर मोदी सरकारची ही मोठी जबाबदारी आहे. आणि राज्य सरकार जे सध्या ट्रिपल इंजिन चाललेली आहे मोदींच्या आशीर्वादावर, त्यांची जबाबदारी आहे. मुंबई महानगरपालिका हे राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे, कारण मुंबई महानगरपालिका सध्या निवडणूक झाल्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटरच्या अंतर्गत आहे. तर पूर्ण दोष याच्यात भाजप आणि त्यांचे नेत्यांची आहे. ह्याची सखोल इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे, सखोल माहिती काढण्यात यावी आणि रेल्वेचे जे अधिकारी ज्यांनी ह्याच्यात संगनमत करून ही मोठी एशियाची सगळ्यात मोठी होर्डिंग उभारण्याचं यश विक्रमी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जे क्लेम केलेलं आहे ह्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
उद्या नरेंद्र मोदी यांचा घाटकोपरमध्ये दौरा आहे, तर त्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय सांगाल की कशाप्रकारे त्या ठिकाणी त्यांचं भव्यदिव्य स्वागत केलं जाणार आहे असं म्हटलं जातं, तर तुम्ही कसं बघता या?
घाटकोपरमध्ये एवढी मोठी दुर्घटना झालेली आहे, 14 लोक मृत्युमुखी पडले, किती 101 लोक हॉस्पिटलमध्ये दाखल आहेत. अशा वेळेला भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे उमेदवार जल्लोष करण्याच्या तयारीमध्ये लागलेले आहेत. हेच दुर्दैवी आहे. राजकीय परिस्थितीमध्ये बघायला गेलं हे फार मोठी यांची डुअल हे स्पष्ट होऊन येतो की त्यांचा इंटेन्शन, त्यांना काही दुःख नाही हे एवढी मोठी घटनेची, ते मोदींच्या स्वागतमध्ये लागलेली आहे. आणि मोदींना पण तिथे घाटकोपरमध्ये येऊन रॅली करावा लागतोय, तर भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती मुंबई शहरात आहे हेही सिद्ध होतोय. बहुत दुर्भाग्यपूर्ण घटना कल घटित हुई है मुंबई में. घाटकोपर के परिसर में एक होर्डिंग जो बहुत हाल ही में बना था ऐसा दिखते आ रहा है, क्योंकि इसकी हाल ही में अभी कुछ ऐसे साक्ष्य प्रमाणित हुए कि ये एशिया की सबसे बड़ी होर्डिंग के रूप में इसको प्रसारित किया गया था और इसमें ये रेलवे की ज़मीन पे बनी है. मुंबई महानगर पालिका ने ऑलरेडी घोषणा कर दी है कि इसके बारे में कोई परवानगी उनसे ली नहीं गई थी, तो इसकी परवानगी किसने दी और इसके परमिशंस के ऊपर जो इश्यूज़ है इसके ऊपर कोई इन्वेस्टिगेशन अभी तक हो नहीं रहा है. एफआईआर जो रजिस्टर किया है पुलिस ने, उसमें सिर्फ जो लीजी है, कॉन्ट्रैक्टर है, जिसको ये होर्डिंग चलाने के लिए दिया गया है, उसके अधिकारी, उसके कंपनी के मालिक और उसके डायरेक्टर और उसके अधिकारियों के ही उल्लेख हैं. बाकी इसमें अभी तक रेलवे के कौन लोग हैं जिसमें शामिल है इस अनधिकृत होर्डिंग के कंस्ट्रक्शन में, परमिशन देने में, उनके ऊपर कार्रवाई करने की बहुत सख्त ज़रूरत है और ये कहीं ना कहीं इस मामले को दबाने का खेल चल रहा है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी इनका घाटकोपर इलाके में कल रोड शो होने वाला है, शक्ति प्रदर्शन होने वाला है, आप किस तरीके से देखते हैं इसको?
घाटकोपर में इतनी बड़ी दुर्घटना कल हुई है जिसमें 14 लोग का निधन हो गया है और कई सौ लोग अभी भी अस्पताल में अपनी जान के लिए जूझ रहे हैं. ऐसे परिस्थिति में भारतीय जनता पार्टी और उनके नेता और कार्यकर्ता नरेंद्र मोदी के स्वागत और जल्लोष की तैयारी कर रहे हैं. ये भारतीय जनता पार्टी के चरित्र को दिखाता है. उन्हें किसी भी प्रकार के लोगों के अड़चन से, दुख से, तकलीफ से उनको कोई तकलीफ नहीं, वो सिर्फ अपनी राजनीति में लगे हैं. और ये भी उल्लेखनीय है कि नरेंद्र मोदी जी को आज ऐसी परिस्थिति